पुणे मुंबईत एक हजार सातशे नियमबाह्य दस्त, दोषींवर होणार कारवाई. दोन हजार एकोणीस चोवीस मधील सर्व दस्तांची नोंदणी, सातशे वीस दस्तांचे मुद्रांक शुल्क कमी रकमेचे. पुणे व मुंबईमधील दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये महारेरा व तुकडेबंदी कायद्यानुसार दस्त नोंदणी होत नसल्याच्या संशयानंतर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या पथकाने पडताळणी केली. या पडताळणीत सातशे वीस दस्तांमध्ये कमी रकमेचे मुद्रांक शुल्क भरल्याचे आढळले आहे. सुमारे एक हजारांहून अधिक नियमबाह्य असल्याचेही स्पष्ट झाले आहे. यातून राज्य सरकारचे आर्थिक नुकसान झाल्याने दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती नोंदणी महानिरीक्षक हिरालाल सोनवणे यांनी दिली. आतापर्यंत पुण्यातील सहा कार्यालयांची तपासणी पूर्ण झाली आहे. या तपासणीचा अंतरिम अहवाल सरकारला पाठवण्यात देखील आला आहे. पुणे शहर व जिल्ह्यातील सह दुय्यम निबंधक वर्ग दोन, हवेली सतरा, हवेली सहा, हवेली आठ, दुय्यम निबंधक श्रेणी एक, खेड एक, खेड दोन, खेड तीन या सहा कार्यालयांमधील तपासणी पूर्ण झाली आहे. त्यामध्ये एक हजार तीनशे बावीस दस्तांमध्ये आक्षेप आढळले आहे. त्यापैकी चारशे सहासष्ट दस्त कमी मूल्यांकनाचे तर उर्वरित आठशे छप्पन्न दस्तांमधून नोंदणी कायद्याचा भंग झाल्याचे आढळून आले आहे. मुंबईमध्ये चारशे अठ्ठेचाळीस दस्त आक्षेपार्ह आढळले आहेत. त्यापैकी दोनशे चोपन्न दस्त कमी मूल्यांकन तर एकशे चौऱ्याण्णव दस्तांमध्ये नोंदणी कायद्याचा भंग झाल्याचे आढळले आहे. महारेराची बनावट प्रमाणपत्रे आणि तुकडे जोड तुकडे बंदी कायद्याच्या कलम चव्वेचाळीस चे उल्लंघन करून दस्त नोंदणी होत असल्याच्या तक्रारी राज्य सरकारकडे आल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर महसूल विभागाच्या सचिवांनी सात फेब्रुवारीला नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रकांना पुणे व मुंबईतील दस्त तपासणीचा आदेश दिला होता. त्यानुसार एप्रिलपासून पुण्यासह मुंबईतील दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीची तपासणी सुरू करण्यात आली. यासाठी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सुमारे पस्तीस लाख दस्तांची तपासणी सुरू आहे. पथकाच्या अहवालात काही आक्षेपार्ह बाबी आढळल्या आहेत. अशा सर्व दस्तांची सखोल तपासणी करण्यात येत आहे. यातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात येणार आहे. याचा अंतरिम अहवाल सरकारला पाठवला आहे, असे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांनी सांगितले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.